टेंभू लाभक्षेत्रापासून वंचित असणाऱ्या भागाला मिळणार पाणी. संग्राम देशमुख यांची ग्रामस्थांच्या उपस्थितीत टेंभू अधिकाऱ्यांशी चर्चा. कडेगाव तालुक्यातील टेंभू योजनेच्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या क्षेत्रास पाणी देण्यासंदर्भात टेंभू उपसा सिंचन प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता रेड्डीआर यांच्याशी सांगली जिल्हा परिषद माजी अध्यक्ष तथा सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक संग्राम देशमुख यांनी विविध गावातील विविध विषयांवरील चर्चा करून बरेच प्रश्न मार्गी लावले. कराड तालुक्यातील ओगलेवाडी येथे जलसंपदा विभागातील टेंभू उपसा सिंचन प्रकल्प व्यवस्थापन विभागाचे कार्यकारी अभियंता RY Reddiar यांच्याशी टेंभू उपसा सिंचन योजनेचे पाणी कडेगाव तालुक्यातील आणखी काही गावांना देण्याबाबत चर्चा करण्यात आली. यामध्ये कडेगाव तालुक्यातील उपाळेवाहिनी, उपाळेवांगी, ढाणेवाडी, खेराडेवांगी, तोंडोली, सासपडे आदी गावांचा समावेश आहे. कार्यकारी अभियंता रेड्डीआर यांनी सदर भागाचे सर्वेक्षण करून प्रस्ताव शासन दरबारी सादर करणार असल्याचे आश्वासन दिले. तसेच टेंभू योजनेच्या माध्यमातून अपशिंगे, कोतावडे, रायगाव, शाळगाव, शामगाव या गावांना पाणी उपलब्ध करून देण्याबाबत प्रस्ताव 3 जून 2024 रोजी सरकारला सादर करण्यात आला आहे. हा प्रस्ताव जलद गतीने मंजूर करण्यात यावा यासाठी उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली. यावेळी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष दत्तू शेठ, अण्णा सूर्यवंशी, जयसिंगकाका घारगे, शिवाजीदादा ढाणे, कडेगाव पंचायत समिती माजी उपाध्यक्ष आशिष घारगे, माजी सरपंच डॉक्टर सतीश जाधव, माजी सरपंच संजय आबा माने, सर्जेराव मोहिते, विकास माने, हनुमंत ढाणे, बाळासाहेब नलवडे, बबन ढाणे, शशिकांत तोडकर, शशिकांत घारगे यांच्यासह ग्रामस्थ, कार्यकर्ते व अधिकारी उपस्थित होते.